Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवछत्रपतींची न्यूयॉर्कमध्ये भव्य मिरवणूक, छत्रपती फाउंडेशनतर्फे आयोजन. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं यावर्षी सतरा ऑगस्टला इंडिया डे परेडचं आयोजन न्यूयॉर्कमध्ये करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा कीर्तिरथ छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं सादर करण्यात आला. परेड ग्रँड मार्शलचा मान जगप्रसिद्ध छावाची अभिनेत्री रश्मिका मंदाना व अभिनेता विजय देवेरकोंडा यांना देण्यात आला. मिशिगन राज्याचे U S House of Representative खासदार श्री श्री ठाणेदार यांची पूर्णवेळ कीर्तिरथावर विशेष अतिथी म्हणून उपस्थिती राहिली. त्यांनी रथावरून रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या प्रचंड जनसमुदायाला अभिवादन केले, तसेच परेड स्टेजवरून परेडचं निरीक्षण केले. न्यूयॉर्क शहराचे महापौर एरिक आडम्स यांनी परेडची सुरुवात केली. भारताचे न्यूयॉर्क येथील राजदूत श्री बिनया प्रधान यांनी विशेष करून छत्रपती फाउंडेशनचा कीर्तिरथ दरवर्षीच दिमाखदार असतो असल्याचं गौरव उद्गार त्यांनी काढले. रथावर शिवाजी महाराज, जिजाऊ, बालशिवबा व मावळ्यांची भूमिका सादर. बालक, महिला व युवकांनी दिमाखदार अभिनय व आकर्षक पोशाखाद्वारे ऐतिहासिक क्षण जिवंत केले. कीर्तिरथासोबत जल्लोष ढोल ताशा पथकांच्या पन्नासहून अधिक वादकांनी न्यूयॉर्क शहर दुमदुमून टाकले. आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या बॉलिवूड नाट्य दिग्दर्शक संदेश रेड्डी यांच्या रुद्र डान्स अकॅडमीच्या लहान मुलींनी लेझिमसह विविध नृत्य सादर केले. सुमारे शंभरहून अधिक लोकांनी महाराष्ट्राचा इतिहास व संस्कृतीचं भव्य प्रदर्शन साता समुद्र पार करत महाराष्ट्रातील लोककलेचा आगळावेगळा अनुभव अमेरिकेतल्या लोकांना दिला. अमेरिकेत वास्तव्यास असलेले सर्व प्रांतातील भारतीय लोक या परेडमध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. प्रचंड उत्साहाच्या हजारो भारतीय तसेच अमेरिकन नागरिकांच्या जल्लोषात जगाची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कमधील प्रशस्त मॅडिसन अव्हेन्यू हा भगवामय झाला होता. न्यूयॉर्क परेड या वृत्तपत्रानं शिवछत्रपती कीर्तिरथाला बेस्ट फ्लोट रथ म्हणत शिवराज्याचा संदर्भ अमेरिकेच्या लोकशाही मुळाशी जोडला असं नमूद केले. मुख्यतः विद्यार्थी व तरुणांच्या नेतृत्वात छत्रपती फाउंडेशन न्यूयॉर्क ही संस्था गेली पंधरा वर्षापासून न्यूयॉर्कमध्ये शिवजयंती, जिजाऊ जयंती, अहिल्यादेवी जयंती, आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक उपक्रम राबवत असते. यावर्षी संस्थेतर्फे न्यूयॉर्क स्थित भारतीय दूतावासात शिवजयंतीचं आयोजन केले होते. फाउंडेशनच्या विविध उपक्रमात या उपक्रमामुळे अजून एक मानाचा तुरा खोवला गेलाय. फेडरेशन ऑफ इंडियन असोसिएशन ह्या संस्थेतर्फे दरवर्षी इंडिया डे परेडचं आयोजन केलं जातं. कीर्तिरथाच्या भारदस्त आयोजनासाठी छत्रपती फाउंडेशनच्या दहा राज्यातून आलेल्या सदस्यांनी अपार मेहनत घेतली. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जल्लोष ढोल ताशा पथक व रुद्र डान्स अकॅडमी यांचं कौतुक करण्यात आले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.